विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर आंबेडकर कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय चंद्रपूर येथील भूगोल विभागाअंतर्गत B A first year practical या विषयाअंतर्गत कर्ण प्रमाणपट्टी म्हणजे काय याबद्दल आपण आज या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या क्लासमध्ये आपण रेषा प्रमाण या अंतर्गत साधी प्रमाणपट्टी कशी काढायची ब्रिटिश मापनानुसार आणि मेट्रिक मापनानुसार त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. तर आजच्या या क्लासमध्ये आपण जी पुढची Scale आहे आपली कर्ण प्रमाणपट्टी, आपण तिला विकीर्ण प्रमाणपट्टी असेही म्हणतो. तर ही Scale कशी काढायची, साधी प्रमाणपट्टी काढत असताना खरंच या स्केलची आवश्यकता आहे का, तर याबद्दल सविस्तर चर्चा आपण या ठिकाणी करू. आणि ही Scale कशी काढायची, Scale काढत असताना कोणकोणत्या ज्या महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत ते लक्षात ठेवणे आवश्यक आहे, या सर्वाबद्दल आपण आज या ठिकाणी सविस्तर चर्चा करू मित्रांनो. तर चला सुरू करूया आपण आज या आजच्या क्लासला. मित्रांनो, कर्ण प्रमाणपट्टी म्हणजेच आपण हिला इंग्लिशमध्ये Daignol Scale असेही म्हणतो. ही प्रमाणपट्टी काढत असताना साध्या प्रमाणपट्टी प्रमाणेच आपल्याला ही Scale सुद्धा या ठिकाणी काढायची आहे. ज्याप्रमाणे आपण साध्या स्केलमध्ये प्रमुख विभाग आणि उपविभाग करत असतो, त्याचप्रमाणे इथे सुद्धा कर्ण स्केलमध्ये साधे प्रमुख विभाग आणि उपविभाग करणे आवश्यक आहे. म्हणजे जमिनीवरील कमीत कमी अंतर आपण या ठिकाणी सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता दोन ठिकाणामधील अचूक अंतर उपविभाग आणि प्रमुख विभागामुळेही जेव्हा पूर्णपणे मिळू शकत नाही तेव्हा कर्ण स्केलमध्ये आपण उपविभागाची पुन्हा विभागणी करत असतो आणि जमिनीवरील कमीत कमी अंतरे मोजण्याचा प्रयत्न आपण या स्केलमध्ये करत असतो. तर सर्वांना माहित आहे की आपण मागच्या क्लासमध्ये शिकलेलो आहोत की रेषा प्रमाणाअंतर्गत हे मापनपट्टीचे दोन प्रकार पडतात. तेच पुन्हा आपण या ठिकाणी थोडं समजून घेऊ की तुमची पहिली मापन पद्धती असते ती म्हणजे इंच पट्टी, आपण तिला ब्रिटिश मापनीतील पद्धती असेही म्हणतो. या मापनाअंतर्गत जी रेषा काढत असतो ती रेषा आपण इंच मध्ये काढतो आणि इंच मध्ये काढत असताना या स्केलमध्ये जे आपण अंतर या ठिकाणी दाखवितो ते अंतर मैल, फरलांग, यार्ड, फूट मध्ये दाखवितो. त्यानंतरची आपली जी Scale आहे ती आहे सेंटीमीटर पट्टी. सेंटीमीटरलाच आपण मेट्रिक मापनातील जी Scale असेही म्हणतो. या स्केलची लांबी किंवा ही Scale जेव्हा आपण काढत असतो आपल्या कागदावरती तेव्हा या स्केलची लांबी ही आपण सेंटीमीटर घेतो आणि या मापनामधील जे अंतरे असतात हे प्रामुख्याने किलोमीटर आणि मीटर या मापनामधील हे अंतरे असतात.
आता बघूया प्रमाणपट्टी तयार करण्याबाबत घ्यावयाची सूचना. म्हणजेच आपण जी प्रमाणपट्टी किंवा Scale ही जी काढत असतो तर Scale काढत असताना आपल्याला काही सूचना या ठिकाणी घेणे आवश्यक आहे. तर पहिली सूचना अशी आहे की प्रमाणपट्टी तयार करत असताना आपल्याला शब्द प्रमाण किंवा संख्या प्रमाण माहिती असणे आवश्यक असते. म्हणजेच आपण जी Scale काढतो किंवा जी Scale काढणार आहोत ही Scale काढताना आपल्याला शब्द प्रमाण किंवा संख्या प्रमाण माहिती असणे आवश्यक असते. दुसरं असं म्हणता येईल की जर तुम्हाला उदाहरणामध्ये संख्या प्रमाण दिलेले असेल तर संख्या प्रमाणाचे तुम्हाला आधी शब्दामध्ये हे रूपांतर करावे लागते आणि त्यानंतर मग तुम्हाला ही रेषा प्रमाण काढावे लागते. त्यानंतर बघा आपण बघू की ब्रिटिश मापन पद्धतीतील जी प्रमाणपट्टी असते म्हणजेच मैल इंच या मापनामधील जी प्रमाणपट्टी असते त्या मापनातली प्रमाणपट्टी काढत असताना तिची जी लांबी असते म्हणजे नकाशावरील अंतर आपण जे आपल्या कागदावर काढणार आहोत तर या प्रमाणपट्टीची लांबी ही तीन ते सात इंच या दरम्यान आपल्याला घ्यायची असते. आणि जर उदाहरण हा मेट्रिक मधला असेल किंवा जर आपल्याला मेट्रिक मध्ये Scale ही काढायची असेल तर अशा वेळेस आपण त्या स्केलची जी लांबी आहे ही दहा ते पंधरा या सेंटीमीटर या दरम्यान ती आपण घेत असतो. आता अशी प्रमाणपट्टी काढल्यानंतर आपण तिचे समान विभाग करत असतो आणि उपविभाग सुद्धा करत असतो. आता असे हे विभाग हे किती पाडायचे तर कमीत कमी दोन विभाग आपण या ठिकाणी पाडणार आहोत. आणि हे प्रमुख विभाग पाडल्यानंतर जो तुमचा पहिला विभाग असतो आपण त्या पहिल्या विभागाला शेवटी शून्य लिहितो आणि शून्यापासून डावीकडे जो आपला असतो प्रमुख विभाग आपण त्याचे पाडतो उपविभाग आणि त्या शून्याच्या उजवीकडे आपण याचे लिहितो प्रमुख विभाग. तर प्रमाणपट्टी काढत असताना या प्रकारच्या सूचना आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणे आहे. एक उदाहरण आपण या ठिकाणी घेऊया की कर्ण प्रमाणपट्टी कशी काढायची आणि हा आपला उदाहरण असणार आहे मेट्रिक मापनानुसार. तर उदाहरण बघा आपल्याला या ठिकाणी शो होत आहे की एकास चाळीस हजार संख्या प्रमाण असताना मीटर मध्ये अंतर मोजता येईल अशी कर्ण प्रमाणपट्टी तयार करा. चार प्रमुख विभाग, चार उपविभाग आणि पाच कर्ण विभाग तयार करा. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जो उदाहरण दिलेला आहे हा उदाहरण आहे तुमच्या संख्या प्रमाणामधलं. आपण सूचनेमध्ये पाहिलेलं आहे की जर आपल्याला ही Scale काढायची असेल म्हणजे जे आपण रेषा प्रमाण काढत असतो तर रेषा प्रमाण काढत असताना आपल्याला शब्द प्रमाण माहिती असणे आवश्यक आहे. जर आपल्याला संख्या प्रमाण दिलेलं असेल जसं या ठिकाणी बघा एकास चाळीस हजार हे तुमच्या ठिकाणी दिलेलं आहे संख्या प्रमाण. तर संख्या प्रमाण दिलेले आहे, त्यामुळे Scale काढताना आपल्याला संख्याचे आधी शब्दामध्ये हे रूपांतर करावं लागेल. तर रूपांतर करताना आपल्याला याची सूत्रामध्ये मांडणी ही करावी लागते. आपला सूत्र आहे नकाशावरील अंतर बरोबर जमिनीवरील अंतर. आता नकाशावरील अंतर काय आपलं, एक म्हणजे हा असतो एक सेंटीमीटर, उदाहरण तुमच्या मेट्रिक मापनामधला आहे, आणि तुमच्या जमिनीवरील अंतर आहे चाळीस हजार सेंटीमीटर. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी हा जो अंतर आहे चाळीस हजार हा तुमच्या एक लाखापेक्षा लहान आहे. आपण मागच्या क्लासमध्ये बघितलं आहे की जर हा आकडा एक लाख किंवा त्यापेक्षा मोठा असेल तर अशा वेळेस संख्याचे शब्दामध्ये रूपांतर करत असताना आपल्याला याचे किलोमीटर मध्ये रूपांतर करावं लागतो. परंतु इथं तुमचा हा जो आकडा आहे संख्यामधला हा एक लाखापेक्षा लहान असल्यामुळे आपण जेव्हा याचे संख्याच्या शब्दामध्ये रूपांतर करू तेव्हा या ठिकाणी आपल्याला मीटर मध्ये हे रूपांतर करायचे आहे. तर आता बघा चाळीस हजार सेंटीमीटरचे आपल्याला या ठिकाणी मीटर काढायचे आहेत, कारण आपल्याला मीटर मध्ये रूपांतर करायचे आहे. तर मग आपण आधी काय करू की शंभर सेंटीमीटर म्हणजे होतो एक मीटर, म्हणजे आपण जे मापने लिहून घेतलेली आहे तर शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर, तर मग चाळीस हजार सेंटीमीटरचे आपल्याला या ठिकाणी मीटर काढायचे. तर मग आपण काय करू, त्या चाळीस हजार ला आपण या ठिकाणी शंभर सेंटीमीटरने आपण करू डिवाइड, म्हणजे भागाकार, तुमच्या उत्तर निघेल मग किती चारशे मीटर. म्हणजेच तुमच्या मग निघाला काय शब्द प्रमाण एक सेंटीमीटर बरोबर चारशे मीटर. म्हणजे आपण या ठिकाणी आधी काय केलो, संख्याचे शब्दामध्ये रूपांतर केलो. आता यानंतर आपल्याला ही Scale काढायची आहे. तर Scale काढताना आपण काय करू की आपल्याला माहित आहे की जर उदाहरण हा तुमच्या मेट्रिक मधला असेल म्हणजे मेट्रिक मापनामधला असेल तर आपण Scale घेतो ही दहा सेंटीमीटरची, कमीत कमी दहा आणि पंधरा सेंटीमीटर या दरम्यान. तर आपण या ठिकाणी दहा सेंटीमीटरची ही रेषा घेऊ. तर काय दहा सेंटीमीटरची आपण रेषा निवडल्यास आपण असं या ठिकाणी लिहून घेतलं तर मग काय करू, दहा सेंटीमीटर गुणिला चारशे मीटर. हे चारशे मीटर तुमच्या कुठला आलं की जो तुमच्या निघालेला आहे शब्द प्रमाण किती चारशे मीटर. तर मग आपण दहा सेंटीमीटर गुणिला चारशे मीटर करू तर आपलं उत्तर निघालं किती चार हजार मीटर. म्हणजे हा चार हजार मीटर तुमचे जो अंतर निघाला हा तुमचा आहे प्रत्यक्ष जमिनीवरील अंतर. आता हा चार हजार जमिनीवरील अंतर आपल्याला या दहा सेंटीमीटर रेषेवर दाखवायचा आहे. आता हा अंतर दाखवत असताना आपल्याला काय प्रमुख विभाग, उपविभाग आणि कर्ण विभाग यामध्ये आपल्याला याची विभागणी ही करायची आहे. तर किती म्हटलं याने चार प्रमुख विभाग, चार उपविभाग आणि पाच कर्ण विभाग तयार करा. तर मग आपण या ठिकाणी काय करणार आहोत की या चार हजार मीटरला आपला किती म्हटलंय चार प्रमुख विभागने आपण करू या ठिकाणी भागाकार, म्हणजे तुमचा एक प्रमुख विभाग येणार आहे हा एक हजार मीटर.
चा. त्यानंतर म्हटलं आहे उपविभाग कोणाचे, जो आपला पहिला येतो प्रमुख विभाग, जसा तुमच्या या ठिकाणी एक हजार मीटर हा तुमच्या आलेला आहे प्रमुख विभाग आणि या प्रमुख विभागाचे आपण किती पाडणार आहोत, पुन्हा चार उपविभाग, म्हणजे आपण एक हजारला चार ने करू भागाकार, तुमच्या एक निघेल उपविभाग दोनशे पन्नास मीटर. परत काय म्हटलंय पाच कर्ण विभाग, म्हणजे आपल्याला या ठिकाणी जमिनीवरील हे कमीत कमी अंतर मोजून दाखवायचे आहे. ज्याप्रमाणे आपण साध्या Scale मध्ये फक्त प्रमुख विभाग आणि उपविभाग हे दोन शिकलेलो आहोत, परंतु कर्णामध्ये काय की जमिनीवरील कमीत कमी अंतर आपल्याला मोजून दाखवायचे असेल तर आपण उपविभागाचे सुद्धा कर्णामध्ये हे विभाग पाडतो, म्हणजे जमिनीवरील कमीत कमी अंतर आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मग आपण काय करणार आहोत की पाच कर्ण विभाग, तर मग आपण या दोनशे पन्नास जो तुमचा उपविभाग आहे आपण त्याला पुन्हा पाच नी करू भागाकार, म्हणजे तुमचा एक जो कर्ण असणार आहे हा तुमच्या या ठिकाणी निघेल पन्नास मीटरचा, म्हणजे प्रमुख विभाग एक हजार मीटर आपण त्याचे पुन्हा पाडले किती चार उपविभाग, एक तुमचा आला दोनशे पन्नास मीटर, दोनशे पन्नास चे आपण पुन्हा या ठिकाणी पाडलो पाच कर्ण विभाग आणि तुमच्या एक कर्ण आला हा पन्नास मीटर, म्हणजे एक हजार मीटर पासून तर पन्नास मीटर एवढं कमीत कमी अंतर आपण या ठिकाणी मोजण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे कमीत कमी अंतर कशा प्रकारे मोजता येईल हे आपण या ठिकाणी या ठिकाणी मोजण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आणि यानंतर मग आपण काढणार आहोत याची Scale. आता Scale काढताना बघा ही जी तुमची लांबी आहे ही तुमच्या उदाहरणानुसार दहा सेंटीमीटरची घ्यायची. दहा सेंटीमीटर घेतल्यानंतर तुम्हाला याचे मग दोन भाग करायचे, म्हणजे हाफ सेंटीमीटर तुम्हाला याची जाडी घ्यायची आहे वर, तुम्हाला हाफ सेंटीमीटर जाडी घ्यायची आहे खाली. एकूण तुमची याची लांबी जी आहे ती एक सेंटीमीटर चौडाई घ्यायची. नंतर आपल्याला काय म्हटलं आहे बघा आपण उदाहरणामध्ये बघितलं आहे की <clears throat> चार प्रमुख विभाग, तर आपण या ठिकाणी चार विभाग हे पाडून घेऊ, एक दोन तीन आणि हे चार विभाग या प्रकारे. परत आपण या ठिकाणी पाडलो हे कर्ण विभाग, बघा याप्रमाणे आपण याला सुद्धा शेड सुद्धा केलेला आहोत, म्हणजे जेणेकरून आपली जी Scale आहे व्यवस्थितपणे दिसायला हवी त्या अनुषंगाने आपण याला शेड सुद्धा केलेले आहेत. आणि खाली जे आहे आपण याचे प्रमाण लिहिलेलं आहे, म्हणजे कोणता विभाग हा किती चा आहे. जसं बघा आपला पहिला जो आहे प्रमुख विभाग हा तुमचा आहे एक हजार, दुसरा दोन हजार, तिसरा तीन हजार आणि तुमच्या इकडे परत एक हजार. इथं तुमच्या या ठिकाणी आपण शून्य लिहिलो. आपण मागे म्हटलं की प्रमुख विभाग पाडल्यानंतर तो पहिला जो विभाग असतो आपण त्याला या ठिकाणी शून्य लिहितो, त्याच्या डावीकडे आपण लिहितो प्रमुख उपविभाग. आपण किती पाडले हे विभाग चार, म्हणजे तुमचा एक आला किती दोनशे पन्नास मीटर, हा पाचशे मीटर, सातशे पन्नास मीटर आणि पुन्हा एक हजार मीटर.
आप-, नंतर आपण काय केलो, आपण या उपविभागाचे पुन्हा पाडलो कर्णामध्ये विभाजन. तर कसे, या प्रकारे बघा, हा तुमच्या हाला पन्नास मीटर, शंभर, दीडशे, दोनशे आणि दोनशे पन्नास मीटर. म्हणजे या दोनशे पन्नास जो तुमचा आहे उपविभाग याचे सुद्धा आपण या ठिकाणी पाडलो पाच कर्णामध्ये, म्हणजे एक तुमच्या आला पन्नास मीटरच्या. तर या प्रकारे तुम्हाला साध्या प्रमाणपट्टी सारखंच तुम्हाला कर्ण प्रमाणपट्टी सुद्धा या ठिकाणी काढायची आहे. ही Scale काढल्यानंतर तुम्हाला याचे प्रमाण जे आहे ते सुद्धा या ठिकाणी लिहिणे आवश्यक आहे. बघा आपण प्रमाण काय लिहिलं, एक सेंटीमीटर बरोबर चारशे मीटर. प्रमाण लिहिल्यानंतर आपल्याला या स्केलची हेडिंग म्हणजे पर्टिक्युलर स्केलला आपण काय नावाने संबोधतो हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला लिहिणं आवश्यक आहे. तर आपण हेडिंग लिहिली बघा, कर्ण प्रमाणपट्टी, Daignol Scale. तर या प्रकारे आपल्याला ही Scale काढायची आहे. प्रमुख विभाग, उपविभाग आणि कर्ण विभाग म्हणजे जमिनीवरील कमीत कमी अंतर आपल्याला या ठिकाणी या स्केलमध्ये मोजता येऊ शकते. तर याप्रमाणे आपल्याला ही Scale या ठिकाणी काढणार आहोत. सर्वांना समजलेलं असेल असं गृहीत धरून आपण पुढे वळूया. तर आपण पुन्हा या ठिकाणी एक उदाहरण घेऊया की एकास एक लाख संख्या प्रमाण असताना किलोमीटर व मीटर मध्ये अंतर मोजता येईल अशी कर्ण प्रमाणपट्टी तयार करा. पाच प्रमुख विभाग, दोन उपविभाग आणि कर्ण विभागात दोनशे मीटर अंतर मोजून दाखवा. आता बघा मित्रांनो की या ठिकाणी तुम्हाला कर्ण विभाग हे किती पाडा असं म्हटलेले नाही. इथं काय म्हटलेलं आहे की तुम्हाला कर्ण विभागात दोनशे मीटर अंतर मोजून दाखवा. म्हणजे आपण जे कर्णामध्ये याची विभागणी करू तेव्हा एक कर्ण विभाग हा तुमच्या दोनशे मीटर मध्ये यायला पाहिजे. तसं आपल्याला या ठिकाणी याचे विभाग पाडायचे आहेत. उदाहरण सर्वांना लिहिलेलं आहे, पाच प्रमुख विभाग, दोन उपविभाग आणि कर्ण विभागात दोनशे मीटर अंतर मोजून दाखवा. उदाहरण सोडताना आपल्याला माहित आहे की संख्याचे शब्दामध्ये रूपांतर करायचे आहे, कारण रेषा प्रमाण काढताना मग ती साधी Scale असो किंवा अजून कर्ण Scale असो, आपल्याला शब्द प्रमाण माहित करून घेतल्यानंतरच ती Scale ही काढायची आहे. तर आता आपण आधी संख्याचे शब्दामध्ये रूपांतर करू. तर सूत्र लिहिलं आपण, नकाशावरील अंतर बरोबर जमिनीवरील अंतर. तुमच्या एक सेंटीमीटर अंतर आहे हा नकाशावरील आणि तुमच्या एक लाख जो अंतर आहे हा तुमच्या सुद्धा सेंटीमीटर मध्ये आहे, कारण संख्या प्रमाणामध्ये दोन्ही कडील जी अंतरे असतात ती सेंटीमीटर मध्ये असतात. मग आपल्याला माहित आहे की आपल्याला या एक लाख चे सेंटीमीटरचे काय किलोमीटर मध्ये रूपांतर करायचे, तर मग एक लाख सेंटीमीटरचे किलोमीटर किती? तर सर्वांना माहित आहे की एक किलोमीटर म्हणजे होतो एक लाख सेंटीमीटर. तर मग आपल्याला काय करायचे आहे, या एक लाख सेंटीमीटरचे किलोमीटर काढायचे आहे. मग आपण या एक लाख सेंटीमीटरला या एक लाख सेंटीमीटरनी डिवाइड करू, म्हणजे काय करू, भागाकार करू. तुमचं उत्तर निघाला एक किलोमीटर. म्हणजे या ठिकाणी आपलं निघालं शब्द प्रमाण किती? एक सेंटीमीटर बरोबर एक किलोमीटर. म्हणजे आपण या ठिकाणी आधी काय केलं, सुरुवातीला संख्या प्रमाणाचे शब्दामध्ये रूपांतर केलो आणि यानंतर मग आपल्याला घ्यायची आहे याची Scale काढायची आहे. तर Scale काढताना आपल्याला माहित आहे की उदाहरण हा मेट्रिक मधला आहे, म्हणजे तुम्हाला की जेव्हा आपण याची Scale काढू तेव्हा या स्केलची लांबी आपल्याला सेंटीमीटर मध्ये घ्यायची आहे. किती? दहा सेंटीमीटरची रेषा निवडल्यास मग दहा सेंटीमीटरला आपण का या एक ने करू डिवाइड, एक निघाला का आपला हा जमिनीवरील अंतर एक किलोमीटर. मग दहा सेंटीमीटर गुणिला एक किलोमीटर तुमच्या उत्तर निघालं किती इथं दहा किलोमीटर. आता दहा किलोमीटर अंतर झाला हा तुमच्या जमिनीवरील प्रत्यक्ष अंतर. आता हा जमिनीवरील दहा किलोमीटर अंतर आपल्याला प्रमुख विभाग, उपविभाग आणि कर्ण विभाग मध्ये या ठिकाणी मोजून दाखवायचे आहे. तर मग किती म्हटलंय आपले पाच प्रमुख विभाग. तर मग आपण या दहा किलोमीटरचे किती पाच भाग पाडणार आहोत. तर काय, जेव्हा आपण दहा किलोमीटरनी किलोमीटरला आपण पाच ने या ठिकाणी डिवाइड करू म्हणजे तुमचा एक जो प्रमुख विभाग आहे हा तुमच्या या ठिकाणी निघणार आहे दोन किलोमीटर. परत काय म्हटलं नंतर दोन उपविभाग, म्हणजे या दोन किलोमीटरचे पुन्हा आपण या ठिकाणी पाडणार आहोत दोन उपविभाग. तुमचा एक येणार आहे उपविभाग एक किलोमीटरचे. आता एक किलोमीटर सर्वांना माहित आहे म्हणजे एक हजार मीटर म्हणजे होतो हा एक किलोमीटर. तर मग कर्णामध्ये काय म्हटलं आपल्याला दोनशे मीटर अंतर मोजून दाखवा. तर मग आपण या एक किलोमीटर म्हणजे काय होतो एक हजार मीटर, एक हजार मीटरचे आपल्याला असे विभाग पाडायचे आहेत की आपला एक विभाग हा दोनशे मीटर अंतराचा येईल. तर आपण या एक हजार मीटरचे किती जेव्हा पाच भाग पाडू तेव्हा आपल्याला एक जो तुमचा कर्ण भाग आहे हा दोनशे मीटरचा येईल. म्हणजे इथं कर्णाचे पाच विभाग पाडा असं म्हटलेलं नाही, परंतु आपल्याला एक विभाग हा दोनशे मीटरचा यायचा असेल तर आपल्याला याचे पाच विभाग या ठिकाणी पाडावे लागतील. तर एकंदरीत आपण संख्याचे या ठिकाणी शब्दामध्ये रूपांतर केलो, त्यानंतर मग आपण आपली Scale निवडली, त्याचे प्रमुख विभाग पाडले, उपविभाग पाडले आणि कर्ण भागात आपण दोनशे मीटर अंतर मोजून दाखवलेलं आहे. यानंतर मग आपल्याला याची ही Scale काढायची आहे. आधी आपण स्केलची लांबी ही दहा सेंटीमीटर घेऊ, त्याचे आपण नंतर किती विभाग पाडून घेऊ आपल्या उदाहरणात दिलेल्यानुसार. हे बघा, तुमचा पहिला विभाग आपण जनरली हा शून्य लिहितो, याच्या उजवीकडे दोन चार सहा आठ किलोमीटर, इकडे परत हे दोन किलोमीटर, म्हणजे आपले जे दहा किलोमीटर अंतर होतं आपण दहा किलोमीटर अंतर या दहा सेंटीमीटरवर दाखवलेला आहे. आपण याचे पुन्हा पाडले काय दोन उपविभाग, एक तुमचा आला एक किलोमीटरचं, नंतर आपण याचे पुन्हा पाडले कर्णामध्ये एक दोन तीन चार आणि पाच.
आणि या प्रकारे आपण याला असे सुद्धा कर्णामध्ये विभागणी केलेली आहे. बघा तुमच्या दोनशे मीटर, चारशे, सहाशे, आठशे आणि सॉरी इथं आपण शंभर केले तर तुम्हाला असा पाहिजे एक हजार मीटर, म्हणजे एक हजार मीटरचे तुमचे किती झाले हा एक किलोमीटर. म्हणजे खाली प्रमाण लिहिलं एक सेंटीमीटर बरोबर एक किलोमीटर, याची हेडिंग लिहिली आपण कर्ण प्रमाण पट्टी. तर आणि नंतर आपल्याला याला पुन्हा शेड द्यायचा, तर काय आपण शेड देऊ या प्रकारे, म्हणजे तुमची ही जी Scale आहे एकदम सुशोभित, व्यवस्थित आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल, जेणेकरून तुम्हाला ती व्यवस्थित समजायला सोपं राहील. तर या प्रकारे आपण ही Scale या ठिकाणी शिकलेलो आहोत. तर <clears throat> सर्वांना हे समजलेलं असेल असं आपण या ठिकाणी गृहीत धरू. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बघितलो की कर्ण प्रमाणपट्टी म्हणजे काय, ती कशी काढायची, प्रमुख विभाग, उपविभाग आणि कर्णामध्ये त्याचे विभाग हे कसे पाडायचे. तर याबद्दल आपण मेट्रिक मापन यानुसार आपण उदाहरणानुसार या ठिकाणी समजून घेतलो आहोत. तर ब्रिटिश मापनानुसार सुद्धा कर्ण प्रमाणपट्टी ही कशी काढायची हे सुद्धा आपण बघूया. तर चला, ब्रिटिश मापनानुसार कर्ण प्रमाणपट्टी ही कशी काढायची ब्रिटिश मापनानुसार. तर आपण या ठिकाणी एक उदाहरण घेऊया की एकास बहात्तर संख्या प्रमाण असताना यार्ड, फूट आणि इंच दर्शक कर्ण प्रमाणपट्टी तयार करा. पाच प्रमुख विभाग, तीन उपविभाग आणि चार कर्ण विभाग तयार करा. आता मित्रांनो, उदाहरण आपण जेव्हा या ठिकाणी पाहिलं किंवा जर बघितलं तर आपल्याला असं लक्षामध्ये येईल की उदाहरण हा तुमच्या ब्रिटिश मापनामधला आहे, ब्रिटिश मापनामधला आहे आणि दुसरं म्हणजे उदाहरण हा तुमच्या संख्या प्रमाणामधला आहे. तर सर्वांना सूचना आहे की संख्या प्रमाण जर उदाहरणात दिलेलं असेल तर आपल्याला संख्याचे आधी शब्दामध्ये हे रूपांतर करावं लागणार आहे आणि मग नंतर आपण याची Scale काढू. दुसरं, ब्रिटिश मापनामध्ये जी Scale आपण या ठिकाणी काढणार आहोत, तर ही Scale काढताना या स्केलची जी लांबी आहे, म्हणजे आपण जे कागदावर Scale काढणार आहोत तर हिची लांबी ही आपल्याला पाच इंच मध्ये घ्यायची आहे. तर आपण आता सुरुवातीला काय करू की संख्या प्रमाणाचे शब्दामध्ये हे रूपांतर करू. तर सूत्राची मांडणी केली आपण, नकाशावरील अंतर बरोबर जमिनीवरील अंतर. आता एक इंच हा तुमच्या या ठिकाणी असणार आहे नकाशावरील अंतर आणि बहात्तर इंच हा सुद्धा तुमचा असणार आहे जमिनीवरील अंतर. आता बघा मित्रांनो की त्रेसष्ट हजार तीनशे साठ पेक्षा हा तुमचा जो संख्या प्रमाण आहे हा लहान आहे. आपण मागे सूचनेमध्ये म्हटलेलं होतं की ब्रिटिश मापनामध्ये जेव्हा आपण संख्याच्या शब्दामध्ये रूपांतर करतो तेव्हा जर जमिनीवरील अंतर हा त्रेसष्ट हजार तीनशे साठ पेक्षा जर मोठा असेल तर याचे शब्दामध्ये रूपांतर करताना मैलमध्ये करावा लागतो. परंतु जर तुमचा हा आकडा या त्रेसष्ट हजार तीनशे साठ पेक्षा लहान असेल तर मात्र मग आपण याचे रूपांतर अशा वेळेस यार्ड किंवा फूटमध्ये हा करत असतो.
तर तुमच्या या ठिकाणी बहात्तर हा जो प्रमाण आहे हा यापेक्षा लहान असल्यामुळे किंवा छोटा असल्यामुळे आपण याचे रूपांतर आहे यार्ड मध्ये करू. तर एक यार्ड म्हणजे होतो आपला छत्तीस इंच, म्हणजे छत्तीस इंच मध्ये होतो एक यार्ड. आपल्याला या बहात्तर इंच हे यार्ड काढावे लागते. तर आपण या ठिकाणी काय करू, बहात्तर इंच बरोबर किती यार्ड, तर मग आपण बहात्तर ला आपण छत्तीस नी करू डिवाइड, म्हणजे तुमच्या उत्तर निघेल किती, दोन यार्ड. म्हणजे आपण या बहात्तर इंचचे यार्ड काढले किती, दोन यार्ड. म्हणजे या ठिकाणी आपला दोन काय निघाला शब्द प्रमाण, तो निघाला एक इंच बरोबर दोन यार्ड. आता एक इंच बरोबर दोन यार्ड हा तुमच्या निघाला शब्द प्रमाण आणि यावरून मग तुम्हाला याची Scale ही घ्यायची. आता उदाहरण सर्वांना माहित आहे की ब्रिटिश मधला आहे, त्यामुळे आपण याची Scale काढणार आहोत इंच मध्ये, किती, पाच इंच मध्ये. तर आपण लिहिलं या ठिकाणी की पाच इंचची रेषा निवडल्यास किती, पाच इंच गुणिला आपलं जे प्रमाण आहे किती, दोन यार्ड, म्हणजे शब्द प्रमाण. तर आपण पाच इंचला दोन यार्डने या ठिकाणी केलो गुणाकार, तुमच्या उत्तर निघाला दहा यार्ड. आता हा दहा यार्ड जो तुमच्या आहे जमिनीवरील अंतर, हा जमिनीवरील दहा यार्ड अंतर आपल्याला या पाच इंच रेषेवर या ठिकाणी दाखवायचे आहे. परंतु कसे, फूट, इंच आणि यार्ड मध्ये, आणि ते काय प्रमुख विभाग, उपविभाग आणि कर्ण विभाग यानुसार. तर आपण आधी काय करू की प्रमुख विभाग पाडू. किती म्हटलं आपल्या उदाहरणामध्ये, पाच प्रमुख विभाग. तर आपण या दहा यार्डचे पाच प्रमुख विभाग हे आपण या ठिकाणी पाडू. तर आपण दहा यार्डला आपण किती करू, अं? आपण दहा यार्डला पाच ने डिवाइड करू तेव्हा तुमचा एक जो प्रमुख विभाग आहे हा तुमचा असणार आहे किती, दोन यार्ड. आता एक यार्ड म्हणजे बघा होतो तीन फूट, तर दोन यार्ड मध्ये म्हणजे किती होणार तुमचे सहा फूट. तर आपल्याला प्रमुख विभाग आपण या ठिकाणी पाडलो यार्ड मध्ये, परंतु उपविभाग जेव्हा आपण पाडू ते तुम्हाला पाडायचे आहेत फूट मध्ये. तर आपल्याला दोन यार्ड तुमच्या निघाला हा प्रमुख विभाग, त्या दोन यार्डचे आपल्याला पाडायचे आहेत फूट मध्ये रूपांतरण. तर आपल्याला माहित करणे आवश्यक आहे की एक यार्ड म्हणजे किती तुमचे होतात या ठिकाणी तीन फूट, तर मग दोन यार्ड म्हणजे किती, तर किती सहा फूट. आता या सहा फूटचे आपण काय करणार आहोत पुन्हा उपविभाग किती म्हटलं आणि तीन. जेव्हा आपण सहाला तीन नी डिवाइड करू तुमच्या उत्तर निघणार मग किती, दोन फूट. म्हणजे दोन फूट जो तुमच्या निघाला हा तुमच्या झालं उपविभाग. आता परत काय म्हटलं आहे इंच मध्ये, आता कर्ण किती चार, म्हणजे चार कर्ण विभाग हे आपल्याला इंच मध्ये काढायचे आहे. तर मग दोन फूट तुमच्या निघाला उपविभाग. आता या फूटचे आपल्याला या ठिकाणी इंच मध्ये रूपांतर करायचे आहे. सर्वांना माहित आहे की बारा इंच म्हणजे होतो एक फूट, तुमचे किती दोन फूटचे तुमचे होणार आहेत मग काय चोवीस इंच. आता चोवीस इंच आपण पाडणार आहोत किती कर्णामध्ये चार विभाग.
काय आपण चोवीस ला चार ने या ठिकाणी डिवाइड करू, तुमचं उत्तर निघाला सहा इंच. म्हणजे जो तुमचा एक कर्ण असणार आहे हा तुमचा असणार आहे या ठिकाणी सहा इंच. म्हणजे प्रमुख विभाग तुमचे असणार या ठिकाणी यार्ड मध्ये, उपविभाग तुमचे असणार आहे या ठिकाणी फूट मध्ये आणि इंच मध्ये तुमचे असणार आहेत कर्ण विभाग. म्हणजे फूट सॉरी यार्ड, फूट आणि इंच, म्हणजे जास्तीत जास्त ते कमीत कमी अंतर आपण या ठिकाणी या कर्ण मापनामध्ये मोजण्याचा हा प्रयत्न केलेलो आहोत. तर या प्रकारे आपण कर्ण प्रमाणपट्टी ही काढण्याचा प्रयत्न करू. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला एक कर्ण प्रमाणपट्टी ही काढलेली आहे. तर आपला जो उदाहरण होता त्यानुसार आपण याचे किती पाच इंच ही रेषा निवडली. आता पाच इंच रेषा निवडल्यानंतर आपण या ठिकाणी स्पॉटलाइट या ठिकाणी थोडस हे करू. तर बघा की हा तुमचा जो पहिला आहे हा जनरली आपण शून्य लिहितो. इथून तुमच्या उजवीकडे दोन, चार, सहा, आठ हे तुमचे काय आहेत यार्ड मध्ये अंतर आणि हे आहेत तुमचे प्रमुख विभाग जे आपण पाडलेले आहेत ते, आणि इकडे परत तुमच्या डावीकडे हे यार्ड. आता प्रमुख विभाग पाडल्यानंतर जे तुमचा पहिला असतो प्रमुख विभाग आपण याचे पाडतो पुन्हा उपविभाग. तर आपण जे किती पाडले तीन उपविभाग. तर तुमचा एक किती आला दोन, चार, सहा. हे तुम्ही यार्ड लिहा लिहा का तुम्ही याला फूट सुद्धा दोन, चार, सहा फूट आहे की नाही. आणि या उपविभागाचे पुन्हा आपण पाडले इंच मध्ये किती सहा, बारा, अठरा आणि चोवीस. चोवीस इंच म्हणजे तुमचे काय झाले इथं दोन फूट. म्हणजे या एका उपविभागाचे आपण पुन्हा पाच सॉरी चार आपण पाडले कर्णामध्ये, म्हणजे चोवीस इंच म्हणजे तुमचा होतो दोन फूट. तर याप्रमाणे आपण कर्ण प्रमाणपट्टी ही कशी काढायची, प्रमुख विभाग, उपविभाग आणि कर्ण विभाग याचे प्रमाण आपण खाली लिहिलेलं आहे. एक इंच बरोबर दोन यार्ड, आपण याची वर हेडिंग दिलेली आहे कर्ण प्रमाण पट्टी. तर या प्रकारे मित्रांनो आपल्याला ही Scale या ठिकाणी काढायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या आजच्या क्लासमध्ये प्रमाणपट्टी शिकताना कोणकोणत्या ज्या महत्त्वपूर्ण सूचना आहेत ते आपण या ठिकाणी लक्षात ठेवलेला असाल. Scale काढत असताना त्यामध्ये ब्रिटिश मापनेनुसार आणि मेट्रिक मापनानुसार ती Scale कशी काढायची, प्रमुख विभाग, त्यानंतरचे उपविभाग आणि कर्ण विभाग हे कसे काढायचे आहेत, म्हणजे जमिनीवरील कमीत कमी अंतर आपण कशा प्रकारे मोजतो हे या कर्ण प्रमाणपट्टीमध्ये आपण या, या ठिकाणी समजून घेतलेलं आहोत. तर सर्वांना समजलेलं असेल असं गृहीत धरून आपण आजचा जो हा क्लास आहे इथं म्हणजे समाप्त करत आहोत. सर्वांनी याची प्रॅक्टिस करा, सर्वांनी.